शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाकडून भारतभूमीच्या संरक्षणासाठी शौर्यानं लढणाऱ्या जवानांना प्रोत्साहन देण्यासाठी कर्जत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इथून भारत जिंदाबाद रॅली काढण्यात आली. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आली. निवेदन नायब तहसीलदार सचिन राऊत यांनी दिलं. आरपीआयचे कर्जत तालुका प्रभारी अध्यक्ष मनोज गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. देशामध्ये सिंदूर नावाचं ऑपरेशन केलं, यामध्ये यश आलं. यात ज्यांनी सहभाग घेऊन भारताचा स्वाभिमान जिवंत ठेवला, ज्यांनी आमच्या भगिनींचं कुंकू पुसलं, त्याला धडा शिकवण्यासाठी भारत हा एकसंघ आहे हे जगाला दाखवून दिलं. भारत देश जगात कुठेही कमी नाही हे दाखवून दिलं. या सिंदूर नावाच्या ऑपरेशनमध्ये काही जण शहीद झाले, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि तसंच योगदान देणाऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी ही भारत रॅली केंद्रीय मंत्री राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली भारतभर काढण्यात येणार आहे. या प्रसंगी रॅलीमध्ये भारत जिंदाबाद यात्रेमध्ये कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, जिल्हा सचिव सुनील सोनावणे, जिल्हा उपाध्यक्ष जयेश शिंदे, ज्येष्ठ नेते दीपक भालेराव, विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, युवक अध्यक्ष अमर जाधव, युवक सचिव राहुल गायकवाड, कर्जत महिला शहर अध्यक्ष वैशाली भोसले, नेरळ महिला शहर अध्यक्ष सुरेखा कांबळे, तिवरे ग्रामपंचायत माजी उपसरपंच सुष्मिता जाधव, महिला पदाधिकारी उज्ज्वलाताई सोनावणे, जयश्री सोनावणे, अनिता गायकवाड आदींसह आरपीआयचे पदाधिकारी राजू जगताप, संतोष जाधव, सुभाष पवार, स्वप्नील काकडे, आलोक डाळिंबकर, मनोज निकम, भीमराव गायकवाड, गौतम जाधव मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
दहशतवादी पहल काश्मीरमधल्या असलेल्या पहलगाम या ठिकाणी अतिरेकी दहशतवादी हल्ला केला आणि त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आमच्या भारताचे सुमारे एकोणतीस नागरिक मारले गेले, निष्पाप नागरिक मारले गेले. या गोष्टीची चीड आणि खंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना निश्चित स्वरूपात होती. माननीय देशाचे पंतप्रधान दुसरीकडे भारत भारत देशाच्या बाहेर होते, परंतु ही घटना कळल्यानंतर तो कार्यक्रम त्यांनी कॅन्सल करून त्वरित भारतामध्ये त्यांनी पुन्हा आगमन केलं. आल्यानंतर चार सहा दिवसामध्ये प्लॅन तयार केला, सिंदूर नावाचा प्लॅन तयार केला आणि भारतामध्ये घुसून भारतीय भारतीय पायलट ज्या होत्या दोन्ही, आमच्या दीपकजी भालेराव साहेबांना एक मुस्लिम महिला होती आणि एक व्योमिका सिंग, अशा दोन महिलांनी तो कार्यक्रम अतिशय सक्सेस केला आणि सुमारे महत्वाची जी बारा स्थळ होती त्यांची ती उद्ध्वस्त करून सुमारे दीडशे अतिरेक्यांना कण टाकण्याचं काम या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं. आम्हाला निश्चित पहिला तर धर्म देशावर काही वेळी कुठलाही प्रश्न त्या जातीचे लोकत्र उभं राहणं गरजेचं आहे. मग देशात कोण महत्वाचा नाही, त्यांनी केलेली कृती महत्वाची आहे. याचा सार्थ अभिमान नरेंद्र आम्हाला निश्चित स्वरूपात आहे. त्याच मंत्रिमंडळात आमचे नेते आदरणीय आठवले साहेब हे देखील केंद्रामध्ये त्यांच्या काम करतात. त्यांनी आम्हाला आदेश दिला की पाच तारखेपर्यंत गौरव सभा, गौरव रॅली या भारत देशामध्ये सगळीकडे आरपीआयच्या माध्यमातून काढली गेली पाहिजे आणि त्यांचा आदेश तीर संत मानून जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय गायकवाड साहेब जिल्हा अध्यक्ष यांच्या आदेशाला आम्ही आज प्रतिसाद देत कर्जत शहरामध्ये आम्ही संविधान रॅली आणि गौरव रॅली काढण्याचा आम्ही प्रयत्न.
नरेंद्र मोदी साहेब यांच्या आदेशानुसार हे ऑपरेशन सिंदूर हे जे केलं, यशस्वी केलं, त्याबद्दल आम्ही जे तिरंगा रॅली काढत आहोत, ते विशेष महत्त्व म्हणजे काय की त्या पायलटमध्ये जी आधारस्तंभ जे असतात ते अटॅकिंग भूमिकेमध्ये व्योमिका सिंग आणि एक मुस्लिम लेडी, व्योमिका सिंग ही दलित वस्ती, दलित महिला होती आणि दुसरी एक महिला होता, एक मुस्लिम महिला होती. या दोघी पायलटनी ह्या ऑपरेशन सिंदूरचं लिडरशिप केलं होतं. आणि ह्याचा अर्थ असा की ह्या देशामध्ये आपण सर्व बहुजन, एस सी, एस टी आणि मागं सर्व लोकांनी हे देशावरती प्रेम आहे. आमच्या आर पी आयचे आठवले साहेब यांचं सुद्धा देशावर प्रेम आहे. आणि ही तिरंगा लढा जो आहे, यात्रा जी आहे आम्ही आर पी आयच्या माध्यमातून काढले, त्याबद्दल आलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या जोमाने उत्साहात आम्ही तिरंगा रॅली.
शाखा तालुका कर्जत यांच्या वतीने आज आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं. या सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून अतिरेक्यांना कंठस्थान घालण्याचं काम, अतिरेकी अड्डे होते ते उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या भारतीय सैन्याने केलेलं आहे. आज या ठिकाणी Republican Party of India Karjat तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आपण आज सिंदूर जे ऑपरेशन केलं त्याच्या स्मरणार्थ आपण या ठिकाणी रॅली काढत आहोत. कारण की आपल्या देशातील सैनिकांनी प्राणाची आहुती दिली आणि आपल्या सरकारने देखील ठोस पावलं उचलून आज आपल्या भारत मातेला आपण सलाम केलेला आहे. म्हणून सैन्याला मनोधैर्य उंचवण्यासाठी आणि आपल्या सरकारच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आज Republican Party of India Karjat यांच्या वतीने आपण या ठिकाणी एक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. म्हणून
गेल्या एप्रिल महिन्यामध्ये आपल्या भारतामध्ये काश्मीरमध्ये पहलगाम येथे अतिरेक्यांनी जो हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये आपल्या निष्पाप लोकांचा बळी गेला. या निष्पाप लोकांच्या बळीचे उत्तर म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय सैन्य यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन अतिरेक्यांचे स्थळं उद्ध्वस्त केले आणि या त्यांचं सिंदूर ऑपरे ऑपरेशन हे सक्सेस करून दाखवलं. त्या निमित्ताने आमच्या पक्षाचे सर्व सर्व रामदासजी आठवले साहेब यांनी सांगितलं की वीस बावीस मे ते पाच जूनपर्यंत आपल्याला संपूर्ण भारतभर अभिनंदन अभिनंदन यात्रा या घ्यायत. त्या निमित्ताने आज जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष यांनी आम्हाला आदेश दिला की पण आपल्या कर्जत तालुक्यामध्ये यात्रा जिल्ह्याच्या आदेश अध्यक्षाचे पालन करून आणि आमच्या कोकणाचे नेते भाऊजी डालिमकर साहेब आणि माझ्या काका यांच्या आणि जिल्ह्याचे सचिव महासचिव सुनीलजी सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे भारत अभिनंदन यात्रा याचे आयोजन केले आहे. या निमित्ताने आलेल्या सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.